आज जे या ठिकाणी संत ज्ञानेश्वर विद्यालय निल्लोड फाटा ह- हरिभक्त परायण रामेश्वरजी महाराज यांच्या संस्थेवर मी आलेलो आहे. त्या हे आपलं इंडिया ॲग्रो कंपनीचं ब्रँड इंडिया ॲग्रो आहे, त्याचे जे भुवास्त्र आहे, महाराजांनी काल मला ती मागणी केली होती, कारण मी मागच्या वेळेस गव्हाला त्यांना दिलं होतं, तर त्याचा गावाचा अनुभव आहे, ते आता महाराज त्यांच्या तोंडूनच सांगतील. बरं महाराज.
मी रामेश्वर महाराज पवार, माऊली वारकरी गुरुकुल आश्रम, निल्लोड फाटा. वास्तविक पाहता ही काही ॲडव्हर्टाईज म्हणून वगैरे मी काही करत नाही, कोणाची आतापर्यंत तुम्हाला दिसली नसेल, परंतु ऑर्गनाईज शेती म्हणून आज सर्वात मोठं गरज आहे, कारण प्रत्येक याच्यात विष येत चाललं आहे या बाकीच्या खताच्या माध्यमातून वगैरे. परंतु मी गेली दोन तीन वर्षापासून हे भुवास्त्राचा वापर करतोय. वास्तविक पाहता आमची शेती जरी थोडी असेल, दोन अडीच एकरमध्ये दोन एकर शेती आहे, त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस मागच्या वर्षी मक्का टाकली तर सर्वांपेक्षा मक्कासुद्धा आमचं उत्पन्न वाढलं. गहू मागच्या वर्षी आम्हाला जवळजवळ ऐंशी गोण्या झाल्या होत्या दोन एकरमध्ये, यावर्षी आम्हाला नव्वद गोण्या या भुवास्त्राच्या यानं झाल्या. दुसरी गोष्ट, मी मागच्या वर्षी जेव्हा मक्का पेरली तर मक्काला ते पोंग्यात लोक औषध टाकतात, आम्ही औषध वगैरे टाकायचं कामच पडलं नाही आम्हाला, आम्ही ते टाकलंही नाही, केवळ या भुवास्त्रामुळे. म्हणून दरवर्षी मी भुवास्त्राचा वापर करत असतो. आणि सेंद्रिय खत आमच्या गोशाळेमधून सेंद्रिय खत असतं काही, ते खत त्याचा वापर करून आपण या शेतीचा आम्ही उपयोग करत असतो. आणि या उद्देशानं माझी प्रत्येक शेतकऱ्यालाही विनंती राहील की आपण एकदा वापरून बघावं, कारण ही काही ॲडव्हर्टाईज नाही, कारण मी आतापर्यंत कोणाची ॲडव्हर्टाईज वगैरे केली नाही, परंतु ऑर्गनाईज शेती व्हावी या उद्देशानं.
प्रत्येक शेतीला अनुभव.
आणि प्रत्येकाचे मी असं म्हणत नाही की तुम्ही प्रत्येक म्हणजे पूर्ण शेतीला वापरून पहा, अगोदर थोड्या शेतीला वापरून बघा, तुम्हाला त्याचा रिझल्ट येईल. आज हे भुवास्त्र लोकांना मिळत नाहीये, नंबर लावा लागायला लागले, म्हणून प्रत्येकाने त्याची जी काळजी आहे, आता भविष्याची जी गरज आहे त्या पद्धतीने आपल्याला वावरावं लागणार आहे. म्हणून सर्वांनी त्याचे अनुभव घ्यावा ही विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण.
Thank you, thank you, thank you Maharaj.